नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तर आज आहे पौर्णिमा, नारळी पौर्णिमा. यासोबतच रक्षाबंधनही आहे आणि तिसरा श्रावणी सोमवारही आलेला आहे. तर अतिशय शुभ असा योगायोग जुळून आलेला आहे. त्यामुळे आजच्या दिवशी आपल्याला होतील तितके उपाय आणि सेवा या करायच्या आहे. माता लक्ष्मीच्या, भगवान विष्णूंच्या आणि यासोबतच भगवान शंकरांच्याही आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे. तर आज आपण पौर्णिमेला अनेक प्रकारचे उपाय आणि सेवा या करत असतो. तर असाच एक उपाय आपल्याला करायचा आहे. तर संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या एका ठिकाणी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर मुख्य दरवाजावर आपल्याला हे एक पानही लावायचं आहे. तर खूप महत्त्वाचा असा हा दिवस आहे. तर पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. तसेच या दिवशी भगवान विष्णूंच्याही सेवा केल्या जातात. तर असे म्हटले जाते की ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा केली जाते तर तिथे माता लक्ष्मीला आमंत्रण देण्याची गरज नाही, ती तिथे अवश्य येते आणि त्यामुळेच आपल्याला भगवान विष्णूंच्याही होतील तितक्या सेवा आजच्या दिवशी करायच्या आहेत. तर बघा, पौर्णिमेला चंद्र हा पूर्ण गोल आकारात असतो आणि त्याचा प्रकाशही तीव्र असतो आणि विशेष प्रभाव असतो आणि त्यामुळे या दिवशी काही उपाय केले तर त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. त्यासोबतच माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या गोष्टीही आपल्याला या दिवशी करायच्या असतात. तर आज भद्रा काळही आहे आणि त्यामुळे आज राखी ही दुपारी 1:30 वाजेनंतर बांधायची आहे. तसेच संध्याकाळी 5 किंवा 6 वाजता मुख्य दरवाजावर आपल्याला हळदीचं लेपनही करायचं आहे. हळदीने दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि त्यामुळे आपल्याला ते काढायचं आहे. तसेच आंब्याचं तोरणही आपल्याला अवश्य या दिवशी लावायचं आहे. तर यामुळे घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करत नाही आणि त्यासोबतच सकारात्मक लहरी घरामध्ये येतात. तर त्यामुळे आंब्याचं तोरणही लावायला अजिबात आजच्या दिवशी विसरू नका. त्यानंतर पौर्णिमेला पिंपळाच्या झाडाखालीही एक अवश्य दिवा लावायचा असतो. तर पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यासोबतच आपल्या पितरांचा वास असतो आणि नेहमी पितरांचं स्मरण करावे, यामुळे त्यांचा आशीर्वाद मिळतो आपल्याला. आणि तुम्ही कितीही सेवा करा पण पितरांच्या सेवा नाही केल्या तर कोणत्याच सेवेचा आणि कोणत्याच उपायांचा आपल्याला त्याचा फायदा होणार नाही आणि त्यामुळेच आपल्या पितरांच्याही आपल्याला सेवा करायच्या असतात. तर आज संध्याकाळी आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि आपल्याला पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे आणि त्यानंतर धूपदीप लावून एक मोहरीच्या तेलाचा आपल्याला दिवाही प्रज्वलित करायचा आहे. तर झाडाकडे वात करून आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं आणि भगवान विष्णूंचंही स्मरण करायचं आहे. आणि यासोबतच 1 किंवा 3 प्रदक्षिणाही आपल्याला पिंपळाच्या झाडाला मारायची आहे. तर अगदी साधी आणि सोपी पूजा करायची आहे. तर यामुळे आपल्या आयुष्यातील ज्या काही अडीअडचणी असतील, जे काही अडथळे असतील तर ते दूर होतील.
प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल. तर पितरांचा आशीर्वादही मिळेल आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचाही आपल्याला विशेष आशीर्वाद मिळेल. तसेच भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच तुळशीजवळही आपल्याला आज संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे तुपाचा. तर रोज आपल्याला जमत नसेल तर अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी अवश्य तुळशीजवळ एक दिवा प्रज्वलित करावा. तर तुळशीला या दिवशी स्पर्श न करताच आपल्याला हळद, कुंकू आणि अक्षता अर्पण करायचे असतात. तर अशा या शुभ तिथी ज्या काही असतात तर या तिथींना आपण असे काही छोटे आणि साधे उपाय केले तर त्याचे फळही आपल्याला नक्कीच मिळत असतात आणि त्यामुळेच या अशा शुभ तिथींना कधीही असे साधे आणि सोपे उपाय हे करावे, तर याचा फायदाही आपल्याला नक्कीच मिळत असतो. तर अवश्य आज संध्याकाळी तुम्ही दिवे लागणीला हा साधा आणि सोपा उपाय आहे, तर अवश्य तुम्ही करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.